नमस्कार, कप्पीज रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इथे masale bhat करणार आहे. आपण रोज रोज masale bhat म्हणजे वाटाणे किंवा आपण मसूर वगैरे घालून करतो तशा प्रकारचा मी हा भात करणार नाहीये. हा वेगळ्या प्रकारचा भात आहे, म्हणजे पावटे भात करणार आहे. आणि हा भात करायच्या वेळेला मी यावेळेस काय करणार आहे, पूर्वतयारीपासून दाखवणार आहे, म्हणजे कांदा टोमॅटो वगैरे चिरतानापासून दाखवणार आहे.
त्याच्यासाठी मी इथे एक कप तांदूळ घेतलेले. तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्हाला किती भात लागतो त्या हिशोबाने तुम्ही तांदूळ घ्यायचे. मी इथे बासमती तांदूळ घेतले, तुम्ही तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तांदूळ घ्यायचे. आता मी हे तांदूळ ना दोन पाण्यातून धुवून घेणार आहे. हे बघा, हे तांदूळ दोन पाण्यातून धुवून झालेले आहेत. मी आता हे थोड्याशा पाण्यामध्ये भिजत ठेवते. मी इथे पावटे भात करते. आता हा हे तांदूळ बाजूला ठेवून देऊया. हे बघा, हे पावटे आहेत असे. ह्या पावटे म्हणजे ह्याची शेंगा असतात, त्या शेंगा मी निवडून घेतल्या, त्याच्यातून हे दाणे काढून घेतले. आता ह्याचा भात आपल्याला करायचा आहे. आता हे सुद्धा मी दोन पाण्यातून धुवून घेते आणि बाजूला ठेवून देणार आहे. म्हणजे जसं आपण वाटाण्याचा भात करतो, वाटाणे घालून भात करतो, तसा भात आपण करायचा आहे. हा पावट्याचा masale bhat करायचा. आणि त्या भाताला लागणारं साहित्य आपण घेऊया चिरून. इथे म्हणजे कांदा टोमॅटो लागणार आहे. आज मी सगळं कांदा टोमॅटो मिरची चिरताना तुम्हाला दाखवणार आहे. हा बघा, मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. तो कांदा आता लांब आपण चिरून घ्यायचा आहे. आणि कांदा असा काळा असतो, तर एक तर त्याचं ते साल काढून टाकायचं, नाहीतर काय करायचं, कांदा धुवून घ्यायचा. पण ते त्याचं पापुद्र निघतच आहे, ते मी काढून घेते. आता हे सगळं काढून झालेलं आहे. मी या स्लायसरने कांदा चिरून घेते. या स्लायसरवर कांदा छान चिरला जातो आणि सुरण सुद्धा ह्याच्यावर खूप सुंदर चिरलं जातं. मी आज पहिल्यांदाच ही सगळं तयारी करताना दाखवतेय. तुम्हाला कसा वाटतोय व्हिडिओ ते सांगा. जर असं पूर्ण पूर्वतयारी करताना सुद्धा दाखवलेला व्हिडिओ आवडत असेल तर तसा करेन, नाहीतर पूर्ण तयारी केल्यानंतरच मी व्हिडिओ करेन. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला कसा व्हिडिओ आवडेल. आता इथे हा एक टोमॅटो घेतलाय छोटा, तो असा लांब चिरून घ्यायचा, मी तो धुवून घेते. काही काही जणांना असं आवडत नाही, काही काही जणांना आवडतं बघायला. तर तुम्ही आता मी काय करणार आहे, मी ह्याच्यातल्या बिया काढून टाकणार आहे. साधारण जाडसर असा टोमॅटो चिरून घ्यायचा, अगदी बारीक नाही करायचा आहे.
आता काय करणार आहे मी, आलं लसूण ठेचून घेणार आहे. यामध्ये एक इंच आल्याचे असे बारीक तुकडे केलेले आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या. मी लसूण जास्त सोलून ठेवलं होतं, त्यातल्या दहा ते बारा लसूण पाकळ्या घेते आणि आता ते ठेचून घेते मी. तुम्हाला हवं असेल तर मिरची त्यामध्येच घालू शकता तुम्ही, नाहीतर फोडणीला घालू शकता. मी दाखवते कशी घालायची फोडणीला मिरची. हे बघा, असं चेचून झालेलं आहे, ते बाजूला ठेवून देते मी. आणि आता मिरची चिरून दाखवते कशी ते. या दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचे देठ काढून घेऊया. आणि मिरची काय करायची माहितीये, ही अशी चिरून घ्यायची. मी कांद्यामध्ये ठेवून घेते. आता मी इथे ना एक बटाटा चिरून घेते, बटाट्याची सालं काढून घेते. हे बघा, असे लांबट चिरून ना आपण पाण्यामध्ये टाकून घ्यायचे. बाकीचं सुद्धा चिरून घेते मी बटाटा. हा बघा, बटाटा चिरून झालाय, तो बटाटा ह्या पाण्यामध्ये घालून ठेवूया. आता झाली तयारी झाली सगळी. आणि आता मी भात फोडणी घालायला घेते. मी कढईमध्ये तेल घालते, तीन ते चार टेबलस्पून तेल घालते. इथे तेल कडलंय, तेल कडलंय की नाही बघण्यासाठी मी दोन तीन मोहरीचे दाणे टाकले होते. त्यामध्ये पाव चमचा हिंग टाकते, एक चमचा जिरं टाकते, एक चमचा राई टाकते, या मिरच्या टाकते, उभ्या चिरून घेतल्या होत्या त्या. त्याच्यानंतर कढीपत्त्याची पानं टाकते आणि जरा परतून घ्यायचे. छान बसले बघा कढी मस्त. त्यानंतर हा मीडियम आकाराचा कांदा लांब चिरला होता तो त्यामध्ये घालून घेते. आणि कांदा थोडा परतून झाल्यानंतर जे आलं लसूण आपण वाटून घेतलं होतं ना ठेचून, हे बघ ते सगळं आपण त्यामध्ये घालायचंय. कांद्यामध्ये परतून घ्यायचे आपण आणि आलं लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचे. आणि आता त्यामध्ये हा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो छान परतून घ्यायचा आपल्याला. हे बघा, टोमॅटो छान परतून झालाय, आलं लसूणचा कच्चेपणा सुद्धा झालाय गेलेला आहे. आता आपला मेन इन्ग्रेडियंट म्हणजे पावटे, ते पावटे आपण त्यामध्ये घालून घ्यायचे.
हे पावटे साधारण आम्ही शेंगा अर्धा किलो आणल्या होत्या, त्याचे हे एवढे पावटे आले, जवळजवळ पाव किलो असतील. आणि पावटे परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण हा बटाटा लांब चिरलेला होता ना तो घालून घ्यायचा आहे. आणि हे सगळं घालून झाल्यावर एकत्र करून घ्यायचंय व्यवस्थित. आणि त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालतीये आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालतीये. थोडासा कलर यायला पाहिजे भाताला म्हणून. हे थोडंसं आपण शिजायला ठेवायचंय. आणि काय करणार आहे, तांदळामध्ये मी पाणी घालून ठेवलं होतं ना, तांदूळ हे बघा भिजत ठेवले होते ना, त्यातलं पाणी काढून घेतेय. तोपर्यंत आपण मसाला शिजू द्यायचा आहे. हे बघा मी तांदळातलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि हे तांदूळ आता त्या भाजीमध्ये टाकून घ्यायचे. फोडणीमध्ये गॅस मोठा करून तांदूळ आपण छान परतवून घेऊया. आणि आता काय करणार आहे मी, ह्यामध्ये दोन कप, ह्या कपानी दोन कप पाणी घालणार आहे. दोन नाही अडीच कप घालणार आहे, कारण दोन कप घालणार कशासाठी, एक कप मी तांदूळ घेतले म्हणून दोन कप घालणार. शिवाय त्यामध्ये पावटे आणि बटाटा आहे त्याच्यासाठी मला अजून अर्धा कप त्यामध्ये पाणी घालायला लागणार, म्हणजे एकूण अडीच कप मी त्यामध्ये पाणी घालणार आहे. अडीच कप. हे बघा त्या तांदळामध्ये पाणी घालून झालेलं आहे आणि पाणी घालून झाल्यानंतर त्यामध्ये आता मी चवीनुसार मीठ घालते. मीठ घालून झाल्यानंतर काय करायचंय, आपण त्या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर आपण मंद गॅसवर झाकून ठेवून भात शिजवून घ्यायचंय आपण. हे बघा भाताला छान उकळी आलेली आहे आणि आता काय करायचं आपण त्याच्यावरती झाकण घालून ठेवूया आणि थोड्या वेळाने पुन्हा झाकण काढून बघूया आपण. गॅस मीडियम करून ठेवायचा आहे. पाच मिनिटांनी झाकण उघडून बघूया. हे बघा भाताला छान उकळी आलेली आहे, मस्त आली उकळी. आता मी काय करते, त्यामध्ये गरम मसाला घालणार आहे. अर्धा टीस्पून घालतेय गरम मसाला. तो मसाला पूर्ण भातामध्ये एकत्र करून घ्यायचा आहे.
आणि आता काय करायचंय, भात होईपर्यंत आपण झाकण उघडायचं नाहीये. गॅस एकदम मंद करून ठेवायचा आहे. बारीक गॅसवरती भात होऊ द्यायचे आपण. हे बघा, पाच दहा मिनिटांनी आपण झाकण उघडून बघूया भात झालाय का. बघा, अजून जर असा भात दमायचा आहे. मी काय करते, ह्या भांड्याखाली तवा ठेवते, म्हणजे आपला भात खूप सुंदर होऊन जाईल. थोडंसं पाणी आटायचं त्यातलं, भात थोडा दमायचा आहे. मी आता त्याच्या खाली तवा ठेवून सुरुवातीला गॅस मोठा करून तवा तापवून घेते आणि नंतर गॅस एकदम मंद करायचा आहे. आता मी गॅस बारीक करते. आता मी जरा झाकण उघडते. आपण त्यामध्ये कोथिंबीर घालूया. छान अशी मस्त कोथिंबीर घालून घ्यायची. अशीच राहू दे आणि आपण भात होईपर्यंत झाकण घालून ठेवू. हे बघा, पाच ते दहा मिनिटांनंतर आपण झाकण उघडून बघूया. आपला इथे भात छानसा शिजलेला आहे, पावटे भात. गरमागरम असा वाफळता भात थंडीमध्ये मिळाल्यावर काय त्याची मजा काय औरच आहे. चला, मी आता थोड्यानी सर्व करते तुम्हाला. थोडा वेळ झाकून ठेवते नुसता आणि आता गॅस बंद करून टाकायचा. आपला भात झालेला आहे.
मी आता हा भात, पावटे भात तुम्हाला सर्व करून दाखवतेय. हा बघा किती छान सुटसुटीत झालाय भात. खूप सुंदर सुगंध येतोय ह्या भाताचा. आपण vatane bhat किंवा masale bhat किंवा पुलाव नेहमीच करतो, तुम्ही असा पावटे भात करून बघा. आणि माझ्या चॅनलवरती भाताच्या बऱ्याच प्रकारच्या रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता.
हा बघा, पावटे masale bhat मी केलाय. कसा झालाय ते सांगा तुम्ही. खूप सुंदर झालाय. त्याचा भाताचा सुगंध तर खूप छान येत होता. चला तर मग कशी वाटली तुम्हाला रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.